आज आपण पाहणार आहोत राशींची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. प्रत्येक व्यक्तीचे भविष्य हे त्या व्यक्तीच्या जन्म राशीनुसार किंवा नावाच्या राशीनुसार पाहिले जाते. अशा या बारा राशींची नावे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. इरिस, इरिस म्हणजे मेष. टॉरस, टॉरस म्हणजे वृषभ. जेमिनी, जेमिनी म्हणजे मिथुन. कॅन्सर, कॅन्सर म्हणजे कर्क. लिओ, लिओ म्हणजे सिंह. वर्गो, वर्गो म्हणजे कन्या. लिब्रा, लिब्रा म्हणजे तूळ. स्कॉर्पिओ, स्कॉर्पिओ म्हणजे वृश्चिक. सॅजेटेरियस, सॅजेटेरियस म्हणजे धनु. कॅप्रिकॉर्न, कॅप्रिकॉर्न म्हणजे मकर. ॲक्वेरियस, ॲक्वेरियस म्हणजे कुंभ. पायसिस, पायसिस म्हणजे मीन. तर ही होती बारा राशींची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.